श्री संत गाडगे महाराज यांची कर्मभूमी असलेल्या पूर्णा नदीच्या तीरावर उभारलेल्या लक्ष्मीनारायण मंदिर ट्रस्ट आमला यांच्या वतीने मागील गेल्या एकशे सतरा वर्षापासून गाडगे महाराजांनी सुरू केलेल्या वर्धमान अन्नदान आजही कायम सुरू आहे. त्या अनुषंगाने आज रविवार रोजी ऋणमोचन येथे सकाळी दहा वाजताच्या सुमारास हजारो अंध अपंग बांधवांना मोफत अन्नदान व वस्त्रदान करण्यात आले. यामध्ये मूर्तिजापूर, दर्यापूर व अमरावती येथील व्यापारी वर्गांनी भोजनदान व वस्त्रदान केले. विशेष म्हणजे या कार्यक्रमाला अमरावती, मुंबई येथून सुद्धा व्यापारी वर्गांनी हजेरी लावलेली होती. संपूर्ण विदर्भातूनच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून अंध, अपंग, कुष्ठरोगी, निराश्रित वृद्ध महिला, पुरुष यांचे ऋणमोचन या ठिकाणी आगमन झालेले होते. संस्थेचे अध्यक्ष गाडगे महाराज मिशन मुंबईचे उपाध्यक्ष बापूसाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण अन्नदान व वस्त्रदान कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला दर्यापूर अंजनगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार बळवंत वानखडे यांची सुद्धा उपस्थिती लाभलेली होती. अतिशय शिस्त पद्धतीने हा संपूर्ण कार्यक्रम पार पडला. कायदा व सुव्यवस्था सुरळीत राहावा यासाठी भातकुली पोलीस स्टेशन व दर्यापूर पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता. किरण होले, Janvikas news, Daryapur. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.